नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा 19 नोव्हेंबर प्रोमोमध्ये अक्षरा सिस्टरला म्हणते, तो बजरंग खूप डेंजरस आहे. हा, तो खूप डेंजरस आहे, तो तुमच्या मुलीपर्यंत पोहोचेल, तुमच्या मुलीच्या जीवाला धोका आहे. नीरजाताई खरं सांगा प्लीज. सिस्टर म्हणते, मला मुलगीच नाही तर धोका कसला? आता अक्षरा अधिपती शॉकून बघायला लागतात. सिस्टर बोलते, मला मुलगी नाही मुलगा आहे. आता अक्षरा तिच्याकडे आश्चर्याने बघायला लागते आणि म्हणते, तुम्ही खोटं का बोलताय? पैशासाठी भुवनेश्वरी मॅडमने तुम्हाला पण विकत घेतलं? पण एक लक्षात ठेवा, आज तुम्हाला पैसे मिळतील पण उद्या काय? उद्या भुवनेश्वरी मॅडमचं सत्य समोर आल्यानंतर तुमचं काय होईल? आता मात्र सिस्टर पुन्हा घाबरते. अधिपती म्हणतो, मास्तरीबाई तुम्ही शांत व्हा. ती म्हणते, अधिपती मी शांतच आहे आणि शांतच राहावं लागणार. मला माहिती आहे माझ्या विरोधात खूप मोठं कारस्थान रचलं आहे. खरंच भुवनेश्वरी मॅडमची दाद द्यावी लागणार. बघा ना अधिपती काय प्लॅन केला, मला वेडं ठरवलं, तुम्हाला न सांगता मला इथे उचलून आणलं, मला गुंगीचे इंजेक्शन आणि गोळ्या देत आहेत आणि तिकडे मेहंदीचा कार्यक्रम. मला सांगा अधिपती, चारूआईचं माझ्यावर एवढं प्रेम आहे, मग मी घरी नसताना एवढी आजारी असताना त्या लग्न कसं करतायत? चारूहास म्हणतो, अक्षरा अगं तुझ्यासाठीच करतोय, तुला बरं वाटेल म्हणून. अक्षर म्हणते, मला मान्य आहे बाबा, पण ज्या गोष्टींनी मला बरं वाटणार त्या गोष्टीसाठी मीच हजर नाही आहे. मग असं नियोजन तुम्ही कसं करू शकता? आता सगळे शॉक होतात. चारूहास म्हणतो, हे नियोजन मी नाही चारूने केलं. अक्षर म्हणते, तेच सांगते बाबा, ज्या चारुलता मॅडम एवढे दिवस शांत होत्या, ज्यांना साध्या साध्या गोष्टी जमत नव्हत्या, अहो लग्नाची खरेदी केली कुणी? मीच केली. त्यावेळेस त्या बोलायच्या, अक्षरा मला काही येत नाही, काही आठवत नाही, आणि बाबा एवढं मोठं नियोजन यांनी कसं केलं? चारूहास म्हणतो, अक्षरा हे तू केलंस ना? ती म्हणते, बाबा हे आत्ताचं नियोजन मी नाही केलं. त्या सगळ्या लोकांना फोन कुणी केला की मेहंदीला आज या, लग्नाला उद्या या? मी तर त्यांना दुसऱ्या डेट दिल्या होत्या. मग चारुलता मॅडमकडं यांचे फोन नंबर कसे आले? बाबा अजून पण विचार करा. चारू म्हणते, अक्षरा बाळा अगं हे काय बोलतेस? चारू म्हणते, भुवनेश्वरी मॅडम मला तुमच्याशी बोलायचंच नाही, जेवढं झालं तेवढे पुरे. आता जे काय ठरवायचं ते बाबांना ठरवू द्या. असेच नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.